हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही एक्सरसाइज करताय, डाएट करताय, वजन कमी होत नाहीये, तर फ्रेंड्स काय करा माहितीये, स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. तुम्ही काय करताय, कंटिन्यू त्याच त्याच गोष्टी रिपीट करताय, तर थोडंसं चेंजेस करा खाण्यापिण्यामध्ये, एक्सरसाइजमध्ये जास्त एक्सरसाइज करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तुम्ही चेंजेस करत राहा, खाण्यापिण्यामध्ये सुद्धा तुम्हाला चेंजेस करायचा आहे. दररोज एक्सरसाइज सुद्धा नवनवीन एक्सरसाइज करा, जेणेकरून तुम्हाला त्याच त्याच एक्सरसाइज करून कंटाळा येणार नाही. तर फ्रेंड्स, चला मग आज आपण काय करणार आहोत, आज आपल्याला ना मॅटवरती बसून तुम्ही खाली आरामशीर घरच्या घरी बसून आरामशीर एक्सरसाइज करू शकता. अशा काही तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहेत आणि सगळेजण ह्या एक्सरसाइज करू शकतात. ज्या लोकांना थायरॉइड आहे, डायबिटीस आहे किंवा ज्या लोकांना गुडघ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्यांचं खूप जास्त फॅट आहे, खूप जास्त फॅट आहे, ते सुद्धा फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करू शकतात. एकदम साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्हाला काही जास्त हेवी करायचं नाहीये, आरामशीर करा. सुरुवातीला सुरुवातीला होत नाहीये तर काउंटिंग थोडं कमी ठेवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते फ्रेंड्स, आरामशीर करायची एक्सरसाइज आणि काउंटिंग सुरुवातीला स्लो स्लो ठेवा आणि मग हळूहळू काउंटिंग वाढवा. तर फ्रेंड्स, चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. व्हिडिओ स्किप करू नका फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना आपले लूज ठेवायचे आहेत, एकदम लूज. तुम्हाला जेवढे लूज ठेवता येतील तेवढे लूज ठेवा. आपण जसं दररोज मांडी घालून बसतो तसंच आपल्याला बसायचं नाहीये, लूज ठेवायचे आहेत पाय. आणि आपला डावा हात आपल्याला काय करायचा आहे, डावा हात आपल्याला खाली ठेवायचा आहे मॅटवरती. जर मॅट नसेल तर तुमच्याकडे काही चादर वगैरे काही असेल चालेल, खाली ठेवायचा आहे. आणि आपला पाय शक्यतो वरती उचलणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही जेवढे पाय लूज ठेवणार तेवढा तुमचा पाय वरती उचलणार नाही. तर फ्रेंड्स, काय करायचंय, श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपल्याला उजवा हात वरती घ्यायचा आहे आणि हात आपला पूर्ण कानावरून आला पाहिजे. हात एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे, होल्ड राहायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly slowly relax व्हायचं आहे. असं फ्रेंड तुम्हाला ट्वेंटी काउंट करून होल्ड राहायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला उजवा हात खाली ठेवायचा आहे, डावा हात श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपल्याला श्वास सोडायचा आहे आणि होल्ड राहायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly slowly relax. असं आपण फ्रेंड्स नंतर कंटिन्यू करणार आहोत. One two three four five. Friends, तुम्ही पाहू शकता माझा हात स्ट्रेच झालेला आहे, कमरेखालचा पूर्ण भाग आहे ना फ्रेंड्स एकदम स्ट्रेच होतो. तर फ्रेंड्स, या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पोटावरचा सुद्धा फॅट कमी होतो. तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आपल्याला बाजूला सुटलेला असतो ना खूप जास्त प्रमाणामध्ये, ज्यावेळेला आपण साडी नेसतो किंवा टी शर्ट जीन्स काही घालतो पॅन्ट, त्यावेळेला हा फॅट खूप दिसतो, ड्रेसवरती पण खूप दिसतो. त्यामुळे फ्रेंड्स हा फॅट तुमचा नक्की कमी होईल. तुमच्या हातावरचा सुद्धा फॅट कमी होईल. ज्यावेळेला तुम्ही खाली वाकताय त्यावेळेला तुम्हाला हात पूर्ण स्ट्रेच करायचा आहे, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचा आहे. फ्रेंड्स कंटिन्यू करा, तीन सेट मारा ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून. जर सुरुवात नवीनच केलाय तर कमी काउंटिंग ठेवा, आपण तीन सेट मारा, थोडा वेळ रिलॅक्स करा एक सेट नंतर, त्यानंतर दुसरा सेट मारा. तर फ्रेंड्स त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत करणार आहोत. आपला उजवा पाय आपल्याला बाजूला साईडला घेऊन जायचं आहे. जेवढा तुम्हाला पाठीमागे त्याला पायाला स्ट्रेच करता येईल ना तेवढा स्ट्रेच करायचा आहे आणि डावा पाय आपल्याला तसाच फोल्ड करून ठेवायचा आहे. स्ट्रेट बसायचा आहे आणि श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपल्याला हात वरती आणि श्वास सोडत आपल्या पायाला आपल्याला पकडायचा आहे. मान खाली ठेवायची आहे, होल्ड राहायचंय. सुरुवातीला हात जर टच होत नाहीये तर जेवढे होत आहेत तेवढे ठेवा आणि होल्ड राहा. मान खाली ठेवायचे आहे. हळूहळू तुमच्या प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला सवय होणार. होल्ड राहा. One two three four five and relax. Friends, यानंतर आपण कंटिन्यू करणार आहोत. श्वास घेतला, हात वरती, वन टू थ्री फोर. आपल्याला आपला जेवढा पाय साईडला घेऊन जाता येईल ना फ्रेंड्स तेवढा घेऊन जा. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत हात वरती, श्वास सोडत खाली, hold. One two three four five and relax. त्यानंतर फ्रेंड्स तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. फ्रेंड्स, इथे मी तुम्हाला काउंटिंग खूप कमी दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, तीन सेट मारायचे आहेत. ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून मारा, नाहीतर थर्टी थर्टी. तर फ्रेंड्स, त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दोन्ही पायात ना सरळ ठेवायचे आहेत. आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या कमरेच्या पाठीमागे, म्हणजे आपल्याला आपल्या पूर्ण बॉडीचा प्रेशर आपल्या हातांवरती ठेवायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. व्हिडिओ स्किप करू नका फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपल्याला पाय वरती उचलायचा आहे. One two three four five six seven eight nine ten and relax. असं फ्रेंड तुम्हाला काय करायचं आहे, टेन टेनचं मारा सुरुवातीला, तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, पूर्ण प्रेशर आहे ना तुमचा पोटावरती येतो. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही पाय आपल्याला जवळ घ्यायचे आहेत आणि दोन्ही हात जसे आपण ठेवले आहेत पाठीमागे तसेच ठेवायचे. पूर्ण बॉडीचा प्रेशर आपल्या हातावरती असणार आहे. थोडासा आपल्याला बॉडी पाठीमागे बेंड करायची आहे. पाय आपल्याला समोर घेऊन जायचे आहेत. वन, जवळ आणायचे आहे. टू, थ्री, फोर, फाय. सुरुवातीला जमत नाहीये, जास्त वेट आहे तर काय करा, पाय खाली ठेवा, पुन्हा वरती आणा, पुन्हा खाली ठेवा, पुन्हा वरती आणा. बघा फ्रेंड्स, असं कंटिन्यू करा, तीन सेट मारा. आणि फ्रेंड्स टेन टेनचं मारलात तरीही चालेल. बघा पूर्ण प्रेशर आहे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरतीच येणार. तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे आठ दिवस रेग्युलर करून पहा फ्रेंड्स, बघा खूप छान प्रकारे तुम्हाला रिझल्ट दिसेल. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे. आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. पूर्ण आपले दोन्ही पाय पाठीमागून आपल्याला फ्लॅट ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आपल्याला चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत. मान खाली ठेवायची आहे आणि श्वास घेत आपल्याला वरती उठायचं आहे. हळूहळू उठा. Hold one two three four five and slowly slowly relax व्हायचं आहे फ्रेंड्स. यामुळे ना तुमच्या पोटावरचा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे स्ट्रेचिंग येते पोटावरती. आणि फ्रेंड्स तुमचा जो काही फॅट आहे ना पोटावरचा, चेस्टवरचा, हातांवरचा कमी होईल. दोन्ही पाय पाठीमागे फ्लॅट ठेवायचे. त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. वन two three four five and relax. Relax व्हायचं आहे. असं तुम्हाला टेनचा एक सेट मारायचा आहे फ्रेंड्स. करा. सुरुवातीला आपल्याला जर तुम्हाला होत नाहीये कंटिन्यू करायला तर होल्ड सुद्धा राहू शकता. तीन सेट मारा होल्डिंगचे, काउंट करा ट्वेंटी ट्वेंटी थर्टी थर्टी आणि होल्ड राहा. बघा फ्रेंड्स, खूप स्ट्रेचिंग तुम्हाला जाणवेल इथे, पोटावरती स्ट्रेचिंग येते आणि तुमचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो नक्की कमी होईल. पण ट्राय तर करा, रेग्युलर करा. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला बटरफ्लायमध्ये बसायचं आहे. दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे आहेत. दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या पायाखाली ठेवायचे आहेत. जेवढे सुरुवातीला जात आहेत पाठीमागे तेवढे घेऊन जा. सुरुवातीला नाही जात आहेत, पुढेच राहत आहेत, तर जेवढे राहत आहेत तेवढे राहा सुरुवातीला. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस कराल तसं हळूहळू होणार. आणि आपल्याला दोन्ही पाय आपल्याला अपडाऊन करायचे आहेत. असं आपल्याला पन्नास वेळा किंवा शंभर वेळा करायचं आहे. जर काउंट करायला वेळ नसेल तर टायमिंग लावा, एक मिनिटं करा. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तसंच आपल्या त्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली होल्ड राहायचा आहे. One two three four five and relax. तुम्हाला इथे ट्वेंटी काउंट करायचं आहे. पुन्हा तुम्ही हीच एक्सरसाइज कंटिन्यू करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. One two three four five and relax. Friends continue करा. बघा पूर्ण तुमच्या मांड्यांवरती प्रेशर येतो, तुमच्या पोटावरती प्रेशर येतो. तुम्हाला पुढे स्ट्रेट बसायचं आहे. बसताना पोट आतमध्ये, चेस्ट बाहेर काढायचे आहे फ्रेंड्स, आणि एकदम स्ट्रेट बसायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. तर फ्रेंड्स खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. बघा फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज करा, आरामशीर करा, जास्त घाई करायची गरज नाही, आरामशीर करायचं आहे प्रत्येक एक्सरसाइज. आणि फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ बघून माझे व्हिडिओ बघून तुम्ही थोडे तरी मोटिवेट व्हाल, तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होईल. तर फ्रेंड्स, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.